अभि का म्हणता बी पुट्टो, तुमच्या माझ्या नंदू ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आज आहे दसरा आणि दसऱ्याच्या दिवशी आमच्या गावच्या माताराणीचा Visarjan असतो आणि विसर्जनाकरिता माताराणीला पेंडॉलच्या बाहेर काढलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता की आता पेंडॉलमध्ये खूप कमी लोक दिसत आहे, परंतु नंतर आमच्या माताराणीच्या विसर्जनाला खूप लोकांची गर्दी असते. तुम्हाला मी नंतर दाखवणारच आहे. आता माताराणीला विसर्जनाकरिता नेण्याकरिता ट्रॅक्टरच्या ट्रॉलीमध्ये मांडत आहे. माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून तुम्हा सर्वांना दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हे बघा, आता मांडलेली आहे माताराणीला ट्रॅक्टरच्या ट्रॉलीमध्ये. आता राडा होणार, पोरं नाही ऐकणार. आता हळूहळू माताराणीला गावाच्या आतमधून नेऊन राहिलेले आहे विसर्जनाकरिता. हा बघा आमच्या गावचा dandiya मास्टर, याला खूप छान dandiya करता येतो बघा.
इथे डीजे बंद झालेला आहे, म्हणून मुलं काही dance करत नाही आहे. तुम्ही म्हणाल की का बरं बा, तर जनरेटरमधलं डिझेल संपल्यामुळे डीजे बंद झालेला आहे. हा बघा आला आहे झिंगालाला हुरू, पहा कसा करून आला झिंगालाला. आता Matarani विसर्जनाच्या शेवटच्या टप्प्यावर आलेली आहे. आता इथून Matarani चं Visarjan होईल. आभाळ भरून आले तू येताना, आता डोळे भरून गेले तू जाताना. आमचे काही चुकलं असेल तर माफ कर आई, पुढच्या वर्षी लवकर ये. आता Matarani चे Visarjan होत आहे, बघू शकता तुम्ही. Matarani चे Visarjan झालेलं आहे. बोलो दुर्गा मैया की जय. Matarani तुमची आम्ही आतुरतेने वाट बघत राहू, पुढच्या वर्षी लवकर या. असेच नवनवीन video बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.